मराठी रंगभूमीच्या इतिहासात काही कलाकृती केवळ नाटक न राहता एका सामाजिक बदलाचा आणि वैचारिक संघर्षाचा दस्तऐवज बनल्या. 1972 साली एका नाटकामुळे मराठी रंगभूमी अक्षरशः हादरली, टीका झाली आणि अखेर त्याचे प्रयोग बंद करावे लागले. त्या नाटकाचं नाव होतं नाटककार विजय तेंडुलकर लिखित सखाराम बाइंडर. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या कलारंजन या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या नाटकाची कथा केवळ रंगमंचापुरती मर्यादित नव्हती, ती थेट समाजाच्या नैतिक आणि अनैतिक संकल्पनांना आव्हान देणारी होती. विजय तेंडुलकर यांनी वाई येथील एका पुस्तके बांधणी करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातून प्रेरणा घेऊन ही स्फोटक कलाकृती लिहिली होती.
हा राजाचा महाल नव्हे, सखाराम बाइंडरचं घर आहे.
हा संवाद आजही त्या व्यक्तिरेखेची अरेरावी आणि जगावेगळं तत्वज्ञान दर्शवतो. सखारामचं लग्न संस्थेवरचे आक्षेप, महिलांना ठेवून घेणं आणि त्यांना कामावरून कमी करणं हा त्याचा स्वघोषित नियम. हे सारेच नियम पारंपरिक मराठी मध्यमवर्गीय संवेदनशीलतेसाठी धक्कादायक होते. वादग्रस्ततेचे मूळच होते अश्लीलता आणि यातील सीन्स. कमलाकर सारंग यांच्या दिग्दर्शनाखाली निळू फुले अर्थात सखाराम आणि लालन सारंग अर्थात चंपा यांनी साकारलेला हा प्रयोग केवळ 13 प्रयोगातच वादग्रस्त ठरला. नाटककार अश्लीलता आणि विवाह संस्थेला धोका असे गंभीर आरोप झाले. या वादग्रस्ततेमागे केवळ विषयच नव्हे तर रंगमंचावर चित्रित केलेली काही दृश्ये आणि पात्रांचे थेट संवाद देखील कारणीभूत होते. त्यातील एक म्हणजे रंगमंचावरील स्पष्टता. नाटकातील चंपा या पात्राने रंगमंचावरच साडी बदलण्याचा सीन साकारला होता. 1972च्या मराठी रंगभूमीवर सार्वजनिक ठिकाणी कपडे बदलणे हे अत्यंत आक्षेपार्ह आणि सभ्यतेला धरून नसलेलं मानलं जात होतं. या दृश्याने अश्लीलतेच्या आरोपांना मोठी धार दिली. दोन म्हणजे बोल्ड संवाद आणि शिव्या. पात्रांमधील स्त्री पुरुष संबंधांवरील थेट आणि उघड संवाद तसेच काही शिव्यांचा वापर तत्कालीन मराठी नाट्य परंपरेला धक्का देणारा होता. मग मात्र सेन्सॉर बोर्डाने बंदी घातली आणि दिग्दर्शक सारंग यांनी हार न मानता कोर्टात धाव घेतली. 6 महिने चाललेल्या या कायदेशीर लढ्यानंतर हे नाटक एकही कट न करता हायकोर्टातून सुटलं आणि पुन्हा दिमाखात सुरू झालं. कलेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो एक ऐतिहासिक विजयच होता. आणि आता 50 वर्षांनी सुमुख चित्रचे निर्माते मनोहर जगताप आणि दिग्दर्शक अभिजित झुंजारराव यांनी या क्लासिक कलाकृतीला पुन्हा रंगभूमीवर आणण्याचा जोखीमपूर्ण निर्णय घेतलाय. आजही हे नाटक तितकंच महत्वाचं का आहे या प्रश्नाचं उत्तरच या कलाकारांच्या भूमिकेतून स्पष्ट होतं. या नव्या संचात सखारामाची भूमिका साकारतायत राष्ट्रीय पुरस्कार विजेते अभिनेते sayaji shinde.
sayaji shinde यांनी सखाराम हे पात्र पुन्हा एकदा जिवंत केलंय. आपल्या अनुभवाविषयी बोलताना ते म्हणतात, सखाराम बाइंडर म्हणजे सुसंस्कृत समाजाने वाईट टाकलेला पण आपल्या स्वभावाशी सत्य असलेला पुरुष. तो ढोंगी नाही. तो बायकोला ठेवून घेण्याच्या व्यवस्थेत कोणत्याही प्रकारचं भावनिक नातं किंवा सुरक्षिततेची खोटी आश्वासनं देत नाही. तो जे काही करतो ते उघडपणे करतो. हे त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आणि समाजातला सर्वात मोठा आक्षेप होता. या नाटकात सखारामाच्या पत्नीची अर्थात ठेवलेल्या बाईची व्यक्तिरेखा अत्यंत महत्त्वाची आहे. अभिनेत्री नेहा जोशी लक्ष्मीची भूमिका साकारते. तिच्या मते वरकरणी सहनशील आणि कमकुवत वाटणारी लक्ष्मी आतून मात्र खूप कणखर आहे. 50 वर्षानंतर आपण कलाकृती स्वीकारण्याच्या दृष्टीने किती पुढे आलो आहोत हे या निमित्ताने समजून घेता येईल असं तिचं मत आहे. लक्ष्मी हे पात्र लग्न संस्थेवर आणि देवावर श्रद्धा ठेवणार आहे. ती सखारामाच्या अत्याचाराला आणि नियमांना सहनशीलतेच्या आवरणाखाली स्वीकारते, पण तिची ही सहनशीलता तिची शारीरिक गरज आणि जगण्याची आशा असते. नाटककाराने तिची कणखरता तिच्या शांत वृत्तीतून आणि परत येऊन आपलं स्थान टिकवून ठेवण्याच्या प्रयत्नातून दाखवली आहे. तिसरं पात्र चंपा. चंपा ही सखारामच्या आयुष्यात आलेली आठवी आणि सर्वात प्रभावी बाई आहे. हे पात्र साकारते अनुष्का विश्वास. चंपा म्हणजेच विद्रोह. चंपा म्हणजेच पराकोटीची जगण्याची समज असलेली स्त्री. तिने दारू पिणाऱ्या नवऱ्याला सोडून दिलेलं आहे. तिच्या आयुष्यातील भोगवट्यातून तिची स्वतःची अशी समजूत तयार झाली आहे. ती सखारामच्या घरात आपल्या अटींवर वावरते. ती सखारामच्या घरात त्याचेच नियम मोडते, त्याच्या ताठरतेला आव्हान देते. सखाराम तिचा शारीरिक उपभोग घेतो, पण जेव्हा तो पुरेसा नसतो तेव्हा ती सखारामचा मित्र दाऊदकडे जाते. ती सखारामला शरीर आणि मन यांच्या गरजा वेगळ्या आहेत हे न कळतपणे सांगते. दिग्दर्शक अभिजित झुंजारराव यांनी स्पष्ट केलंय की त्यांनी विजय तेंडुलकरांच्या मूळ संहितेला कोणताही धक्का लावलेला नाही. आजच्या पिढीला तेंडुलकरांची श्रेष्ठता आणि त्यांचा विचार कळावा यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. या नाटकाच्या पुनर्निर्मितीमुळे नाटकाला एक नवा सामाजिक आयामही मिळालाय. या नाटकाचा पहिला प्रयोग दिल्ली येथे झाला तेव्हा महाराष्ट्रात पूर परिस्थिती निर्माण झाल्यावर अभिनेते sayaji shinde यांनी नाटकाच्या पुढील 10 प्रयोगांसाठी केवळ 1 रुपया मानधन घेण्याची घोषणा केली आणि त्यांची उर्वरित मानधनाची संपूर्ण रक्कम महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना दिली जाणार आहे असंही सांगितलं. अभिनेते sayaji shinde आणि सुमुख चित्रचे कार्यकारी निर्माते निखिल जाधव यांनी केलेल्या कलेच्या माध्यमातून सामाजिक जबाबदारी आणि माणुसकीचा नवा अध्याय मराठी रंगभूमीवर लिहिला गेला. सखाराम बाइंडर हे नाटक जेव्हा 1972 मध्ये आलं तेव्हा ते अनैतिक ठरलं. आज सुमुख चित्राच्या प्रयत्नातून ते रंगभूमीवर आलं असताना त्याला कालातीत क्लासिक कलाकृती म्हणून स्वीकारलं जात आहे. हे नाटक केवळ स्त्री पुरुष संबंधांचं चित्रण करत नाही, तर समाजातील ढोंग, दांभिकता आणि मानवी स्वभावाचा उघडेपणा दाखवतं. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.